रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. ज्ञान होय ज्ञानासी, ज्ञान होय ज्ञानासी, ऐसावर त्या टीकेसी. ज्ञान होय मुढा, अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा. वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. ज्ञान होय ज्ञानासी, ज्ञान होय ज्ञानासी, ऐसावर त्या टीकेसी, ऐसावर त्या टीकेसी. पौष मासाच्या आरंभापासून सुरू केलेला आपण हे ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायावरचं चिंतन, आणि हे चिंतन करत असताना गेल्या गेल्या 6-7 भागामध्ये आपण चिंतन करत असताना त्या ठिकाणी श्रीमद् भगवद् गीता 12वा अध्याय, त्यातील 6 श्लोक आणि माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील 82 ओव्या याचं चिंतन आपण केलं. हे चिंतन पुढे घेऊन जात असताना आज ज्या श्लोकावरती आणि ओव्यांवरती आपल्याला चिंतन करायचं आहे तो श्लोक क्रमांक 7 असून ओवी क्रमांक 83 ते 96 अशा ओव्यांचं आपण चिंतन करणार आहोत. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण क्लेशोधिकतरस्तेषा या श्लोकावर चिंतन केलं आणि त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये एतु सर्वाणि मयि संन्यस्य मत्परा अनन्येनैव योगेन माम ध्यायन्ति उपासते या श्लोकावर आपण चिंतन केलं. हे चिंतन करत असताना सगुण निर्गुणाचा विचार करत असताना भगवान म्हणतात की माझी निरंतर तुम्ही ध्यान करा, माझी उपासना करा, सर्व कर्म मला अर्पण करा. एतु सर्वाणी मयि संन्यस्य मत्परा, मला सर्व कर्म अर्पण करा. आणि मग असं जर मला सर्व कर्म तुम्ही अर्पण केलं तर मग ऐशानंद योगे विकले जीवे म्हणे आगे तयाचे काही एक सांगे जे सर्व मी करी, मी त्याचं काय करतो हे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगतात की अर्जुना तेषाम अहं समुद्धरता मृत्युसंसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम.
या सातव्या श्लोकामध्ये भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना, माझ्या ठिकाणी चित्त समर्पण केलेल्या भक्ताचा मी या मृत्यू संसार सागरातून त्याचा उद्धार करतो. त्या समुद्धरता तेषाम अहम समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशीत चेतसा. भगवान म्हणतो मी त्याचा उद्धार करतो. पण कुणाचा उद्धार करतो? तर पहिला श्लोक बघावा लागेल, सहावा श्लोक बघावा लागेल. ए तू सर्वाणी, जे सर्व कर्म मला अर्पण करतात, जे केलेलं कर्म मला अर्पण करतात त्यांचा उद्धार मी करतो, त्याचं सर्व कामच मी करतो. मागच्या चिंतनामध्ये आपण थोडा विचार केला ना, भक्त समागमे सर्व भावे हरी न सांगता करी सर्व काम. संत साधू भक्त नाही म्हणतात तरी देव त्यांचं काम करतो. हा विचार आपण मागच्या भागामध्ये थोडा केला. म्हणजे देव त्यांचं सर्व काम करतो हे झालं व्यवहारिक संसारातलं काम. पण त्याही पेक्षा पुढचं काम म्हणजे भवामी नचिरात पार्थ मय्या वेशित चेतसा, म्हणजे तेषाम अहम समुद्धरता मृत्यू संसार सागरात, या मृत्यूच्या संसार सागरातून, मृत्यू सागरातून, संसार रूपी सागरातून मी त्याला पार करतो असं भगवान इथे अभिवचन देतात. भगवान भक्ताला, सगुण भक्ताला त्या ठिकाणी आश्वस्त करतात की तू काळजी करू नको, आता तुला काळजी करायची जरूरत नाही, मी तुझी काळजी करतो, कारण तू माझा जीवलग झाला, तू माझा सोयरा झाला, तू माझा जवळचा झाला, तू माझा आप्त झाला, तू माझा सखा झाला, तू सोयरा झाला असं सांगतात. हे बघा, आपलेही सोयरे असतात ना, सगळे सोयरे, आप्त स्वकीय सगळे सोयरे, अनेक नाते, सोयऱ्या सोयऱ्या धायऱ्यामध्ये अनेक नाते आहे. भाऊ आहे, बहीण आहे, मामा आहे, काका आहे, आत्या आहे. आणि हे सर्व नाते असतानाही त्यातलं श्रेष्ठ आणि सर्वात महत्वाचं नातं कुठलं असेल महाराज, तर आई आणि मुलाचं नातं आहे. आणि त्याच नात्याचा धागा पकडून या श्लोकावर चिंतन करत असताना माऊली ज्ञानोबारायांनी चिंतन करत असताना सांगितलं. आणि माऊलींची पहिली ओवी या श्लोकावरची अशी आहे. माऊली म्हणतात, किंबहुना धनुर्धरा, किंबहुना धनुर्धरा, तू मातेच्या आई उदरा, तू मातेचा सोयरा की तुला माऊली प्रश्न विचारतात. भगवंताच्या मुखामध्ये माऊलींनी घातलेली ओवी, देव म्हणतात अरे मी त्यांचा सोयरा आहे. कसा सोयरा?
कसा सोयरा? अरे आई आणि मुलगा, मुलाची आई कोण, हे जे नातं आहे ना, या सोयराला कुठला सोयरा म्हणा, कुठला संबंध म्हणणार महाराज? आई आणि मुलाचं नातं जगामध्ये या नात्याशिवाय दुसरं महत्वाचं नातं दृष्टांत म्हणून देताच येणार नाही. म्हणून माऊलीने तो दृष्टांत देताना सांगितलं, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या आहे उदरा तो मातेचा सोयरा केतुलापा. आई आणि मुलाचं नातं, आईसाठी मुलगा काय आहे, मुलाची सर्व जबाबदारी आई घेते महाराज. तसं भगवान म्हणतात, एकदा का मला कर्म अर्पण केलं की मग तेषाम अहम समुद्धरता, मी त्याचा उद्धार करतो. माऊली ज्ञानोबाराय आणखी पुढच्या ओवीमध्ये असं सांगतात, तेवी मी तया तैसे असती तैशिया कळी काळ नोकोनिया घेतला पट्टा. माऊली म्हणतात, तेवी मी तया, मी त्यांना तसा आहे. कुणाला? त्या भक्ताला. तो भक्त जसा आहे तसा मी त्याला स्वीकार करतो. तेवी मी तया जैसे असती तैशिया कळी काळ नोकोनिया घेतला पट्टा. त्याच्या कळी काळावरती मी मात करतो, कळी काळावरती मी मात करतो. काळ त्याच्याजवळून पळून जाईल महाराज. त्याच्या कळी काळाचा मी संहार करतो. काळा सुटे पळ, तुकोबाराय वर्णन करतात ना हो. काळा सुटे पळ जाती दुरी ते सकळ, जाती दुरी ते सकळ, जाती दुरी ते सकळ. कळी काळावर मात अनेक अभंगामध्ये आलाय. मग कळी काळावरी घातली मात, कळी काळावरी घातली मात, कळी काळावर मात, कळी काळाचा संहार, कळी काळाचा त्या ठिकाणी नायनाट करतो कोण? देव. का करतो? कारण या भक्तांनी आपलं सर्वस्व त्याला अर्पण केलं म्हणून. ओवी अशी आहे, तेवी मी तया जैशा सती तैशा कळी काळ नो कुण्या घेतला पट्टा. आणि मग अशा भक्तांच्या कळी काळावर जर मी मात करतो आहे तर मला सांगा, या मृत्यू संसार सागरातून पार करण्यासाठी जर मी तुम्हाला शाश्वत करतो तर मग संसाराची चिंता करायची आवश्यकता आहे का? संसार तर त्या ठिकाणी क्षुल्लक आहे. जिथे भवसागरातून पार करून नेण्याची तयारी शाश्वती <clears throat> भगवंताने दिली, तिथे नाल्यातून नदीतून पार करणं कठीण आहे का? माऊलींची ओवी अशी आली आहे पुढची, एरवी तरी माझ्या भक्ता, वा, एरवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे. समर्थाची कांता म्हणजे राजाची बायको राणी, श्रीमंताची बायको, राजाची बायको, धनिकाची बायको भीक मागायला जाईल का महाराज? नाही ना. का? अहो ती राजाची बायको आहे. तसं माझे भक्त आहेत ना, माझ्या भक्तांना संसाराची चिंता करण्याची काय जरूरत आहे? प्रश्न विचारला, एरवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे. तैसे ते माझे कलत्र हे जाणजे काही नेन लाजे तयाची निमी. त्याप्रमाणे ते माझे कलत्र आहेत म्हणजे ते माझे सोयरे आहेत. कोण माझे सोयरे आहेत? ज्या भक्तांनी सर्व कर्म मला अर्पण केलं ते भक्त माझे सोयरे आहेत. म्हणून आपण म्हणतो ना, तो असं बघत नाही. आम्हाला आपण काय करतो माहिती आहे का? आपले सोयरे धारे आपल्याला श्रीमंत पाहिजे, मोठे पाहिजे, चांगले पाहिजे, त्यांनाच आपण जवळ करतो. पण देव काय म्हणतो? देव म्हणतात ते माझे कलत्र आहे म्हणजे सोयरे आहेत. आणि देव कुणाचाही सोयरा बनतो महाराज. देव सोयरा सोयरा, देव सोयरा सोयरा, देव सोयरा दीनाचा, देव सोयरा सोयरा, देव सोयरा सोयरा. देव कुणाचाही सोयरा होतो. म्हणून देवाला आपणही सोयरा करण्याचा प्रयत्न करावा. हे सांगत असताना तुकोबारायांचा एक अभंग आहे, मला आठवला तर सांगतो बघा. तुकोबाराय म्हणतात देवाला सोयरा करा, जवळचं करा, आपलं करा. आपुला तो एक देव करून घ्यावा हे खरं आहे, पण सोयरा हा शब्द आला बरा. हो, देव तू सोयरा करी आता, देव तू सोयरा करी आता, बहुता जन्मांती जन्मला नरा. देव तू सोयरा करी आत. देवाला सोयरा करावं. आणि मग देवाला सोयरा करत असताना त्या ठिकाणी एकदा देवाला सोयरा करायचा म्हणजे देवाला सर्व अर्पण आपण करायचं आहे, सर्व कर्म देवाला अर्पण करायचे आहे. त्याच्याशिवाय आपलं दुसरं हे बघा, लहान मूल जसं स्वतःच त्याला काही कळते का हो? लहान बालक असते ते, ते आई त्याच्यासाठी सर्वस्व आहे, तसं भक्तासाठी देव हा सर्वस्व आहे. काय करेल तो तेच करेल. जे काही करशी ते माझे स्वहित, याप्रमाणे देवच सर्व काही करेल. आणि मग देवावरच त्यांनी भार टाकलेला असतो. म्हणून भगवान म्हणतात एरवी तरी माझ्या भक्ता संसाराची चिंता काय समर्थाची कांता कुराण मागे तैसे ते माझे कलत्र हे जाणजे कायसी नीन लाजे तयाची मी. अरे बाबा, तो माझा सोयरा आहे, त्याचं सर्वस्व मी जाणतो आणि मी त्याच्यासाठी धावून येईल. महाराज, म्हणजे तुम्ही नेमकं करणार काय? भगवंता नेमकं तू काय करशील? अर्जुनाच्या प्रश्नाला भगवंत उत्तर देतात, अरे काय करशील म्हणजे काय विचारतो? जन्म मृत्यूची लाटी झळंबती या सृष्टी ते देखून या पोटी ऐसे झाले. अरे या जन्म मृत्यूच्या सागरामध्ये हेलकावे घेताना, तू बुडत असताना, पुनरपि जन्मम पुनरपि मरणम असताना, पुन्हा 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 जन्म आणि मरणाच्या या चक्रामध्ये तू गटांगळ्या खात आहेस. या जन्ममृत्यू सागरामध्ये तू हेलकावे घेत आहेत ना, मग यातून तुला मी सावरणार, या सागरातून तुला मी पार करणार. भगवान म्हणतात, जन्म मृत्यूच्या लाटी झळंबती या सृष्टी ते देखून या पोटी ऐसे झाले. भवसिंधूचे निमाजे कवनाशी धाकून उपजे तेच जरी की माझे बिहिती हन. अरे या भवसिंधूसाठी, या भवसिंधूमधून पार होण्यासाठी, भवसिंधू म्हणजे सागर, भव म्हणजे तुम्हाला माहिती आहे सागर, जन्ममृत्यूचा हा सागर, या सागरातून पार करून जाण्यासाठी तुम्ही भीताय ना, साहजिक आहे हो. साधी नदी आपल्याला पार करता येणार नाही, पोहता येते तरी पार करणं शक्य आहे का? बरं ठीक आहे, एखादा चांगला बहादर असेल पठ्ठा पोहण्यात तर तो कदाचित नदी पार करेल, पण सागर पार करता येईल का? नाही ना. साधा सागर आपल्याला पार करता येणार नाही तर या जन्ममृत्यूचा सागर कसा पार करता येईल? आणि म्हणूनच या जन्ममृत्यू सागरातून पार करण्यासाठी भगवंत म्हणतात, भवसिंधूचे माझे कवणासी धाकून उपजे तेव्हा जरी की माझे भीतन म्हणून गा पांडवा, म्हणून शब्दाला म्हणून म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा <clears throat> करुणी त्याच्या गावा धावतू आलो. आणि हे कठीण आहे महाराज, हे एकाच्या बळावर एकट्याच्या बळावर ते शक्य नाही. आणि म्हणून मी काय केलं, सगुण रूप घेऊन त्याच्याजवळ आलो. भगवान म्हणतात, करुणी त्याच्या गावा धावतू आलो म्हणून या पांडवा मूर्तीचा मेळावा. मी मूर्ती बनून आलो म्हणजे सगुण रूपाला आलो. आणि सगुण रूपाला आलो कशासाठी आलो? त्याला या जन्ममृत्यूच्या संसार सागरातून उद्धार करण्यासाठी मी सगुण रूप धारण केलं. आणि काय केलं महाराज, मी स्वतः नावाडी बनलो, स्वतः नावाडी बनलो. या नावेतून, ज्या नावेमध्ये यांना बसवायचं आहे त्याचा नावाडी मी बनलो. आणि किती नावा तयार केल्या?
हे बघा, इथे भवसिंधू पार करण्यासाठी नाव पाहिजे, नदी पार करण्यासाठी नाव पाहिजे, सागरातून जाण्यासाठी नाव पाहिजे. नाव म्हणजे बोट समजा. इथे या संसार सागरातून, जन्मसागर, जन्म मृत्यूच्या सागरातून, मृत्यूच्या सागरातून पार करण्यासाठी नाव पाहिजे महाराज. आणि देव म्हणतात मी मूर्ती बनून आलो, सगुण म्हणून आलो, पण काय करू सांगू तुम्हाला, मी नाव सुद्धा घेऊन आलो. काय नाव घेतलं महाराज? नामाची या सहस्रवरी, नावा या अवधारी, सजून या संसारी तारू झालो. मी सहस्त्र नावाने आलो. विष्णू सहस्त्र नाव आहे की नाही? देवानी सहस्त्र नाव या ठिकाणी धारण केले. <clears throat> आणि ते नाम म्हणजे ते नाम साधना करण्यासाठी नाम तुम्हाला दिलं. आणि मग त्या नावाच्या साधनेने, मी त्या नावेमध्ये म्हणून तुम्हाला नावाडी म्हणून मी तुमचा त्या ठिकाणी नाव पार करण्याची जबाबदारी घेतली. भगवान म्हणतात नामाची सहस्त्रवरी, नावा या अवधारी, सजून या संसारी तारू झालो. <clears throat> असं आहे. भवसागर तरुण जाणे एवढं सोपं नाही आपल्याला माहिती आहे ना, नाही का? अनेक ठिकाणी उदाहरण आलं आहे ना, भवसागर तरता कारे करीत सा चिंता. हा भवसागर तरुण जायचा आहे ना, मग चिंता आहे ना माणसाला कसं जायचं. भवसागर तरता कारे करीत सा चिंता, पहिला उभा दाता कटी कर ठेवून या, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी. पहिलं उभा दाता. भवसागर तरुण जाण्यासाठी महाराज एक आणि एकच उपाय आहे, तो म्हणजे भगवंताकडे आपल्याला जावं लागेल. आणि अनेक ठिकाणी त्याचा भगवंताने आपल्याला शाश्वत केलं आहे. भगवान म्हणतात तो आपल्याला पार करून नेणार. आणि संतांनी त्याचं वर्णन केलं ना, संतांनी वर्णन केलं, तो आपल्याला पार करून देईल. तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा. म्हणजे भवसिंधू पार करण्यासाठी तो आपल्याला नेईल. तो म्हणजे हा देव, तो हा विठ्ठल बरवा तो. आणि तो भगवान श्रीकृष्ण, तो देव, तो विठ्ठल परमात्मा आपल्याला नावाडी बनवून द्या, नावेत बनवून देईल. महाराज म्हणतात, माऊली वर्णन करताना म्हणतात, सडे जे देखिले ते ध्यान कासे लाविले, परिग्रही घातिले तरी आवरी. जे सडे आहेत म्हणजे जे संगरहित होते, त्यांना मी ध्यान मार्गाला लावलं. आणि जे परिग्रह म्हणजे ज्यांनी नामरूप नाम घेणं सुरू केलं, माझ्या नामाच्या नौकेवर जे बसले त्यांना मी, ज्यांनी नाव घेणं सुरू केलं त्यांना नावेत बसवलं. आणि मग प्रेमाची पेटी बांधली एकाच्या पोटी, मग आणले तटी सायुज्याच्या. प्रेमाची पोटी. महाराज वर्णन असं केलंय, जे जे म्हणून माझे भक्त झाले, प्रेमाची पेटी, त्यांच्या पोटाला मी प्रेमाची पेटी बांधली आणि मग त्यांना सायुज्य मुक्ती प्राप्त करून दिली. म्हणजे माझ्या स्वरूपाला माझ्याजवळ मी त्यांना घेतलं. महाराज असं आहे. आता ते मुक्तीचे किती प्रकार वगैरे त्यात आपण जाणार नाही. <clears throat> जेव्हा एखाद्या वेळेस आपण एका एका ओळीवर ज्यावेळेला प्रवचन करू त्यावेळेस ते चिंतन करू, कारण आपल्याला एका एका ओळीवर सुद्धा प्रवचन करता येईल, बरोबर आहे. पण आपल्याला सध्या ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायाचा प्रत्येक ओवीचा अर्थ जाणून घ्यायचा म्हणून आपला हा खटाटोप चालू आहे, नाही का. तेव्हा इथे सडे जे देखिले ते ध्यान कासे लावले, परिग्रही घातले तर्यावरी, प्रेमाची पेटी बांधली एकाच्या पोटी, मग आणले तटी सायुज्याची. आणि मग परिभक्ताचे नावे चतुष्पादी आगवे, वैकुंठीची राणीवे योग्य केले. म्हणून मग ते कुठलेही भक्त असू द्या, अहो एवढंच कशाला, चतुष्पादादी भक्त जरी असले तरी, म्हणजे जनावर पशु असले तरी त्यांना सुद्धा मी त्या ठिकाणी त्यांचं सुद्धा मी त्यांना सुद्धा वैकुंठाला आणतो. आपल्याला उदाहरणं माहिती आहेत, सांगण्याची आवश्यकता नाही. देवाने चतुष्पाद पशूंचा उद्धार केला की नाही? केला ना. मग गजेंद्राचा उद्धार केला ना. गजेंद्राचा धावा तुआ केला नाही पांडुरंगे हो गजेंद्राचा उद्धार केला ना. कनवाळो कृपाळो भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा तुआ केला. गजेंद्राचा उद्धार केला देवाने. म्हणून देव ते बघत नाही, तुम्ही कोण आहे ते बघत नाही. अंत्यजाती योनी तरल्या हरिभजने तयाची पुराणे इथे मानवातलं तर बघतच नाही तुम्ही कोण आहे, पण पशु जरी असला महाराज तरी पशुचाही उद्धार देव करतो. संत आणि देव हा भेद अजिबात करत नाही. कोण आहे? आमच्या माऊली ज्ञानोबाने रेड्याचा उद्धार केला. <laughs> रेड्याची समाधी आहे ना आलेला आहे ना. हो हो. तसं गजेंद्राचा उद्धार देवाने केला. म्हणून पशु आहे की कोण आहे ते सुद्धा मी बघत नाही. भगवान म्हणतात परिभक्ताचे निनावे चतुष्पादादी आगवे, वैकुंठीचे राणीवे योग्य केले. म्हणून का भक्ता नाही एकही चिंता, तया ते समुद्धरता आदि मी सदा. हा जो समुद्धरता शब्द माऊलीने घेतला हाच मुळात श्लोकामध्ये शब्द आहे. तेषाम अहम समुद्धरता, तो समुद्धरता शब्द या ठिकाणी माऊलीने घातला की आणि म्हणून का भक्ता नाही एकही चिंता तया ते समुद्धरता आणि मी सदा. समुद्धरता म्हणजे तारणारा. म्हणून मी त्या भक्तांना कुठलीही चिंता राहू देत नाही. ते त्यांना चिंता करण्याचं कारण नाही, कारण तारणारा मी आहे. हो म्हणे एवढ्या मोठ्या सागरातून तारून, अहो हे बरोबर आहे तुमचं, सागरातून तरून जाणं सोपं नाही, पण बोट आहे, नाव आहे, मग सोपं आहे ना. तसं या मृत्यू सागरातून, ह्या जन्ममृत्यूच्या सागरातून, या भवसिंधूतून, या भवसागरातून तरून जाणं सोपं नाही, शक्य नाही. हे जरी खरं असलं तरी नाव मिळाली ना, भगवंताच्या नामस्मरणाची नाव तुम्हाला मिळाली. आणि भगवंताच्या नामस्मरणाच्या नावेवरती नावाडी कोण आहे? स्वतः भगवान नावाडी आहेत ना. आणि म्हणून तो स्वतः नावाडी आहे, त्यांनी जबाबदारी घेतली ना, मग आता यातून तरुण जाणं काही कठीण नाही. भगवान म्हणतात म्हणून गा भक्ता नाही काही चिंता, चिंता करण्याचं कारण नाही. मी प्रमाण सांगितलं ना, भवसागर तरता कार्य करीत असता चिंता करायचं कारण नाही. आता दिदली तया ते समुद्रता आथिमी सदा. आणि जेव्हाची का भक्ती दिदली आपुली चित्तवृत्ती तेव्हाची मजसुती त्याची नाटी. <clears throat> काय या भक्तांनी मला चित्त दिलं महाराज, आणि या भक्तांनी चित्त दिल्यामुळं त्यांनी मला छंद लावला, त्यांचा मला छंद लागला, माझा त्यांना छंद लागला. त्याच्यामुळं अशी चित्तवृत्ती त्यांनी मला दिल्यामुळं त्याचा उद्धार करणं, समुद्धरता, त्यांचा तारण करणं मला त्या ठिकाणी माझीच जबाबदारी आहे, ती मलाच करावं लागेल असं भगवान म्हणतात. आणि हे करत असताना भगवंतांनी <clears throat> अर्जुनाला एक शेवटचा मंत्र दिला, जो माऊली इथे सांगतात, या कारणे गा भक्तराय हा मंत्र तुवा धनंजया शिकिजे जे या मार्गा भजिजे. हे बघ, तुला जर मला प्राप्त करून घ्यायचं असेल, माझ्याकडे यायचं असेल, या मृत्यू संसार सागरातून जर उद्धार करून घ्यायचा असेल तर हा मंत्र आहे. महाराज म्हणतात या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया, धनंजया म्हणजे अर्जुना, हा मंत्र लक्षात ठेव. कोणता मंत्र? की चित्त मला दे हा मंत्र, <clears throat> मला तू चित्त दे, चित्त माझ्याकडे दे, एवढंच लक्षात ठेव आणि मग काळजी करायचंच कारण नाही. मग एकही चिंता नाही, एकही चिंता तया ते समुद्धरता आथिमी सदा. <clears throat> अर्थात सारांशपणे जर बघितलं तर या श्लोकाचा आणि या ओव्यांचा अर्थ असा आहे, भगवान म्हणतात, माझ्या ठिकाणी चित्त समर्पण केलेल्या भक्ताला मी जन्म मृत्यू रूप संसारातून उद्धार करतो. म्हणजे भगवंताकडे चित्त द्यायचं. चित्त द्यायचं म्हणजे काय करायचं? आपल्या चित्तामध्ये भगवंताला बसवायचं महाराज. त्यासाठी संत महात्म्यांनी देवाकडे प्रार्थना केली ना हो, माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही. कित्येक ठिकाणी मला उदाहरणं आली आहेत, प्रमाण आली आहेत की माझं चित्त देवा तुझ्याकडे लाव. चित्ती तुझे रूप, चित्ती तुझे ध्यान रूपा, काय अभंग आहे ना हो. चित्ती तुझे नाम डोळा रूपाचे ध्यान. आपल्या भूपाळी काका तिथलाच अभंग आहे, होते कधी कधी असं नाही का. चित्ती तुझे ध्यान रूपा डोळाचे, चित्ती तुझे नाम डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. चित्तामध्ये नेहमी महाराज देवा तुम्ही माझ्या चित्तामध्ये राहा, म्हणजे चित्तच तुमचं उद्या हो. चित्तामध्ये जर भगवंताचं सदैव नामस्मरण केलं, सदैव नामस्मरण केलं, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे ठाया, देवाच्या ठिकाणी सदैव चित्त ठेवावं. आणि मग असं देवाच्या ठिकाणी चित्त ठेवलं की भगवान आश्वस्त करतात, आपल्याला गॅरंटी देतात, आपल्याला त्या ठिकाणी अभिवचन देतात, भगवान आपल्याला त्या ठिकाणी शाश्वत करून सोडतात की बाबा रे मला एकदा तू शरण आला म्हणजे माझ्याकडे तू कर्म अर्पण केली, चित्त मला दिलं की मग तेषाम अहम समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामयी नजरात पाहतो मय्यावेशित चेतसाम. या श्लोकावर भरपूर चिंतन आहे महाराज. मागच्या चातुर्मासामध्ये या श्लोकावर आपण 5 दिवस चिंतन केलं होतं. आपल्याला कल्पना असेल किंवा ज्यांना ते पाचही प्रवचन ऐकायचे असतील त्यांनी आपल्या याच चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जाऊन तेषाम अहम समुद्धर्ता या श्लोकावरचं 5 भागावर केलेलं चिंतन आपण ते ऐकू शकता. इथं मुद्दा म्हणून आता संक्षिप्त चिंतन करतो आहो, कारण पूर्ण ओव्यांचं आपल्याला चिंतन करण्याचं आपण ठरवलं, काही हरकत नाही. विस्ताराने श्लोकाचं चिंतन बघण्यासाठी आपण ते 5ही भाग बघू शकता. आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं आहेच, नसल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले आप्त स्वकीय मित्र मंडळ यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपले काही सजेशन असतील, सूचना असतील कॉमेंट्समध्ये टाका, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये काही सुधारणा करता येईल. असो, तुर्तास आज आपण आपलं चिंतन इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत एकदा माऊलींचं भजन करावं लागेल, मग करूयात. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की.